कपडे काढतोस का?
ते काय केलंय, पेटवलंय कोणी?
हे रात्री पेटवले. आता कुठलं रात्री पेटवलं?
उगाच बसतो.
काठी आहे का एक छोटीशी?
ए काठी ती तांब्या काठी
काठी दे की, छोटी छोटी.
हो तिथं आहे. ए दादा, तिथली काठी घेतो तिथं.
तशी नाही.
हा?
ते पाहिजे. काय बघ, हे येळवंत काय बघ,
तेवढं मोठी ना बारकी लागते.
बारकी जाईल.
असली बारकी लागते.
काही बघ, काही पाहिजे.
नाही तसं आहे. खतरनाक आहे.
घाल की डबा, डबा की.
दबाल की. कसं फस करते बघ की.
नागच आहे.
हो, न प्युअर ना इकडं ना इकडं.
करण्यात केलं. हा डबा सगळा तर.
जाम आहे का टोपण? टोपण जाम आहे.
तो तो पण चांगला आहे बघ.
सगळा डबा दे किती तर ते.
आवाज बघा घेऊ.
फस करते कसं बघ.
आवाज बघा की.
आवाज बघ कसला आहे.
आणि हा नाग आहे पूर्ण, म्हणजे क्लीन पण आहे सगळीकडून आणि कंपाऊंड पण आहे मेन गोष्ट. इकडच्या साईडून थोडीशी त्याला जागा यायला, या बाजूने पूर्ण कंपाऊंड आहे. थोडी जरी म्हणजे पर्यावरण पर्यावरणातून आत यायला जागा भेटली तर साप येतोय, कारण म्हणजे भक्ष्याच्या शोधात येत असतोय. आणि तो पूर्ण कंपाऊंडच्या शेजारी पूर्ण रिकामी जागा आहे, तिथे येऊन बसलेला नाग आहे हा. आणि पकड आधी वाटलं की एकदम असं शांत असेल, पण नाही, त्याला पकडल्यानंतर त्यांना फन्ना काढला, ऍक्टिव्ह आहे चांगला. आणि <laughs> त्यांना त्याला धोका वाटला तर तो फन्ना करतो, म्हणजे हलणाऱ्या गोष्टीवर केंद्र केंद्रित होते.
हो.
ते आता बऱ्याच वेळा हलत आहेत, त्याच्यामुळे तो त्यांच्याकडे एकदा बघतोय, माझ्याकडे एकदा बघतोय, म्हणजे हलणाऱ्या गोष्टीवर केंद्रित होतोय. असं म्हणतात की पुंगीवरती डोलतोय वगैरे असं काही नसतंय. आणि किती हा ऍक्टिव्ह आहे बघा, त्याला धोका वाटला तर तो फन्ना काढतोय.
फुट फुट.
पहिल्यांदा वाटलं की बराच असा शांत असेल, पण शांत नाही हा.
वरच्या सुप सुपारी पेटवली.
आणि ऊन असल्यामुळं तरी पण त्याला थोडासा स्पर्श वगैरे झाला तर तो म्हणजे चिडतोय. हा
लाईट गेली की काय करायला मामा?
हो तो गेला तो.
टोपण कुठं आहे?
पकडली की.
नाही तर राहू दे, होल आहे
होल आहे त्याला.
आहे ना डा रोल?
आहे, होल आहे त्याला.
हे राहू दे.
आणि राहू दे.
हे राहू दे.
टोपण जरा ही झालेलं आहे.
आणि हा नाग होता, याला व्यवस्थित आल्यानंतर लगेच सापडला, त्यामुळे लगेच व्यवस्थित त्याला पकडलेला आहे. आणि याला म्हणजे जंगल एरिया अशा ठिकाणी याला रिलीज करणार. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सापाचो आणि निसर्गाचो.
काय बसलं नाग आहे.
सारखं भेटायला
काय
हे दे मनाची थोडी ना मनाची पाचशे मला जागा द्या
शेंगदाणे म्हणतात इथं इकडे इकडे वरतं चालले बघ.
दिसलं का?
ए, ह्यातून पेटवा. नाग नाग पलीकडे. बेलकाडीतल्या आकडे पण
आले.
बघू शकता हा नाग साप आहे. आणि सापांना थोडी जरी अडचण झाली मग ती कशाची पण हो, सापांना फक्त अडचण पाहिजे बसण्यासाठी त्यांना.
नागाटा पटाटा
आणि हा त्यांनी म्हणजे साहित्य ठेवलेलं इथं, अं, साहित्य ठेवलं असल्यामुळं नाग साप आलेला इथं.
नागाटा
बिया
गेळावर महिने
इथं समजलं सुद्धा नाही मला होल आहे.
इथं वर आहे. मगाशी मगाशी इथं शिरलं होतं.
बिनधास्त गेला असता तर सापडला नसता.
हां.
काढा ही आता.
फरशी काढा.
बघू शकता एवढं होल आहे, साप आतमध्ये गेला असता तर सापडलाच नसता. पकडला बरं
परवा पण आज निघाला.
साप तुमच्यात निघण्यासारखा.
तिसऱ्यांदा आहे आता.
नागोनाटा.
डब्बा द्या आता याला एक.
डबाही मोकळा.
डबा डबा
ए, डबा द्या कुठं.
डबा यांच्या म्हटलो
डोक्यावर पडेल.
आणि माणसाच्या हलना हलनावरती केंद्रित होतोय साप.
गाड सामान
हा त्याला धोका वाटला तर थांबा ना जरा, त्याला धोका वाटला तर फन्ना काढतोय. आणि ते तिकडे गेल्यानंतर तो फन्ना काढून थांबला आणि मी पकडलाय. माझी जरा हालचाल झाली तर तो फन्ना काढतोय त्याला धोका वाटल्यानंतर. आणि हा विषारी नाग साप आहे. आणि इथं अडचण त्यांनी भरपूर केलेली आहे, सारखा इथं साप निघतोय, कारण की त्यांचं म्हणजे अडखळ भरपूर असल्यामुळं.
डबा दे. त्याच्या घराच्या शेजारी आसपास जिथं आपण सारखा वावर असतो तिथं स्वच्छ राखणं गरजेचं आहे.
प्रस्तावलेला आहे ते.
ते होल आहे ते जरा पॅक करा.
सिमेंट बाजू
आजोबाच्या घर बोकरा
त्याची काही कमी आले.
गाडी पोटांग बॅकग्राऊंड ना जे कोटानी पोते बागा आहे ना.
त्याला धोका वाटला तर फोन काढतो. आता बरणी हलायला लागले ना, त्याच्यामुळे तो हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित होतोय आणि या बरणीचा त्याला धोका वाटतोय, त्याच्यामुळे तो फन्ना काढतोय.
डबल ना.
मेहनतीनं खाल्लंय, असू दे.
खाल्लंय काहीतरी वाटतं.
आणि हा नाग साप होता, आल्यानंतर व्यवस्थित लगेच सापडला. दाबून त्या होल पडायला.
नको.
आणि बोरगाव ते नंदीवाली वस्ती यांच्यात सारखा साप निघतोय महिन्याला दोन तीनदा, दोन तीन महिन्यात <laughs> दोन तीनदा असतोच, कारण इथं अडचण आहे त्याच्यामुळं.
दुसऱ्यांदा.
त्यांना किती जरी सांगितलं स्वच्छ ठेवा, कारण विषारी साप येत असतात, त्याच्यामुळं घराच्या समोरनी म्हणजे स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे. आणि तरी पण हे साप वाचवतात, कारण घरामध्ये येतात, त्यामुळे काय ऑप्शन नसतं, बोलवावं लागतं, वाचवावं लागतं त्यामुळं. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.